नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
सुतार समाजातर्फे आमदार डॉक्टर संजय रायमुलकर व आमदार बच्चू कडू यांच्या प्रतिमेस लातूर जिल्हाधिकारी कार्यालय समोर दुग्धाभिषेक करण्यात आला. हिवाळी अधिवेशनात सुतार समाजाचे प्रश्न योग्यरीतीने विधिमंडळात सादर केल्यामुळे हा अभिनंदन व दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी सुतार श्रमिक महाराष्ट्र राज्य संघटनेचे अध्यक्ष भरत नारायण पांचाळ यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी संघटनेचे सचिव प्रशांत घोडके, ॲडव्होकेट हरिकेश भागवतराव पांचाळ, ज्ञानेश्वर मुळे, राज महामुनी व सुतार समाजातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. प्रहार संघटनेचे लातूर जिल्हाध्यक्ष राजाभाऊ चौगुले यांचीही उपस्थिती होती.
विश्वकर्मा भगवान की, विश्वकर्मा भगवान की, भोजलिंग काका की, भोजलिंग काका की, संत श्री जळोजी मळोजी की, बच्चू भाऊ कडू की, बच्चू भाऊ कडू की, डॉक्टर संजय रायमुल साहेबांचा, डॉक्टर रायमुलकर साहेबांचा.
सोहळा केलेला आहे, त्याचं काय कारण आहे?
सर्वप्रथम आज लातूर जिल्ह्याच्या माध्यमातून विश्वकर्मा सुतार समाजाच्या वतीनं आमचे लाडके मंत्री बच्चूभाऊ कडू साहेब आणि आमचे आमदार डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब यांचा आम्ही आज दुग्धाभिषेक केला आहे लातूर जिल्ह्याच्या पांचाळ समाजाच्या वतीनं. याचं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्ष झालं आणि कालच्या हिवाळी अधिवेशनमध्ये सुतार समाजाच्या काही आर्थिक काही गोष्टी ज्या अडचणीच्या होत्या समाजाच्या, त्या विधिमंडळात अगदी जोरदारपणे दोघांनीही मांडल्याबद्दल आम्ही पांचाळ समाज विश्वकर्मीय सुतार समाजाच्या वतीने त्यांचा दुग्धाभिषेक केला आहे आणि आम्हा दोघंही आमदारांना आणि मंत्र्यांना आमचा पांचाळ समाजाचा पाठिंबा आहे. त्यानंतर आमचे डॉक्टर रायमुलकर साहेब यांनी वारंवार समाजासाठी अतिशय चांगली भूमिका मांडली आहे आणि आमच्या काही सुतार समाजाच्या काही मागण्या आहेत त्या आपल्या माध्यमातून मी इच्छुक मांडू शकतो आणि आम्ही असं लातूर जिल्ह्याचे कलेक्टर यांनाही आम्ही निवेदन देणार आहे. आमची मागणी आहे की स्वतंत्र विश्वकर्मा विकास महामंडळ स्थापित करण्यात यावे, सुतार समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह वसतिगृहाचं उभारणी करण्यात यावे, सुतार समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र स्वतंत्र शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या आणि आर्थिक सहाय्य निधीतून सुतार समाजातील तरुणांना व्यवसायासाठी प्रति दहा लाख रुपये बगर व्याजी अशा स्वरूपाने देण्यात यावे, अशा विविध मागण्या आम्ही आज आपल्यासमोर माध्यमातून माननीय मंत्रिमंडळ आपले एकनाथ मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथभाई शिंदे यांच्याकडे आमचं आपल्या माध्यमातून हा आमचं मागण्या आपण मान्य मांडल्या आहेत. आणि उद्या श्री देवाच्या आळंदी या ठिकाणी विश्वकर्मा सुतार समाजाचा महामेळावा होत आहे. त्या मेळाव्यामध्ये मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तरी यांच्या उपस्थितीतून या मेळाव्यासाठी विश्वकर्मी सुतार समाज जास्तीत जास्त संख्येने उद्या आळंदीमध्ये या मेळाव्यात सहभाग होऊन आपल्याला सहकार्य करायचं आहे. एवढंच बोलतो.